मित्रांनो, सध्या आपल्या महाराष्ट्रामध्ये हलाल मटन आणि झटका मटन या विषयावर राजकारण तापलेले दिसते आहे. झटका मटन आणि हलाल मटन म्हणजेच झटका मांस आणि हलाल मांस हे काय आहे, या दोघांमध्ये काय फरक आहे तेच आपल्याला बघायचे आहे. नमो बुद्धाय, जय भीम. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाचे मंत्री नितेश राणे हे 2 दिवसा अगोदर बोलले की हिंदू लोकांसाठी मल्हार झटका मटन असे सर्टिफिकेशन सुरू करण्यात येत आहे. काय आहे हे मल्हार झटका मटन सर्टिफिकेशन? झटका मटन ह्याच्या अगोदर आपण हलाल मटन किंवा हलाल मांस हा शब्द ऐकलेला आहे. मित्रांनो, हलाल हा शब्द अरबी भाषेतील असून त्याचा मराठीत अर्थ असा आहे की हलाल म्हणजे परवानगी योग्य अशी गोष्ट, ज्या गोष्टीला परवानगी आहे, जी गोष्ट परवानगी देण्यास योग्य आहे अशी गोष्ट म्हणजे हलाल. इस्लाम धर्मामध्ये ज्या गोष्टींना परवानगी देण्यात आलेली आहे त्या गोष्टी म्हणजे हलाल, आणि ज्या गोष्टींना इस्लाममध्ये परवानगी नाकारलेली आहे त्यांना ते हराम असे म्हणतात. मुस्लिम धर्मामध्ये प्राण्यांना नैतिकतेने वागवण्याची शिकवण देण्यात आलेली आहे. इस्लामच्या कायद्यानुसार प्राण्यांची कत्तल करण्याची एक विशिष्ट पद्धत आहे. या पद्धतीमध्ये प्राण्यांच्या घशाचा म्हणजेच मानेचा समोरचा भाग कापतात, धारदार शस्त्राने तो भाग कापतात, म्हणजे अन्ननलिका आणि श्वासनलिका कापल्या जाईल असे कापतात, परंतु पाठीचा मणका म्हणजे मानेत असलेला पाठीचा मणका जो आहे तो कापल्या जाणार नाही याची दक्षता घेतात. आणि अशी मान कापल्यामुळे प्राण्याच्या शरीरातील सर्व रक्त वाहून जाईल असे ते पाहतात, अशी सोय ते करतात. कारण इस्लाममध्ये रक्त खाणे हे निषिद्ध मानले गेलेले आहे, म्हणून मान कापल्यानंतर त्या प्राण्याच्या शरीरातील सर्व रक्त वाहून जाऊ देतात आणि वाहून गेल्यानंतर त्या प्राण्याच्या शरीराचे तुकडे करून मांस कापले जाते. परंतु हे सर्व करण्या अगोदर, मानेवर सुरा चालवण्या अगोदर बिस्मिल्लाह अल्लाहू अकबर अशी ती प्रार्थना करतात आणि या पद्धतीला किंवा या पद्धतीने जे मांस मिळते, जे मटन मिळते त्याला ते हलाल म्हणतात. या पद्धतीमध्ये प्राण्याला कमी त्रास होतो असे त्यांचे मान्य आहे, परंतु या पद्धतीमध्ये प्राणी तळफळून तळफळून मरतात. या अशा प्रक्रियेमधून जे मांस किंवा मटन मिळते त्याला ते हलाल म्हणतात आणि अशी कत्तल करण्याची परवानगी ही फक्त मुस्लिम व्यक्तीलाच आहे असे ते मानतात. नैसर्गिकपणे जे प्राणी मृत पावतात अशा प्राण्यांचे मांस खाऊ नये, गळा दाबून मारलेल्या प्राण्यांचे मांस खाऊ नये किंवा शिकारी प्राण्याने शिकार केलेल्या प्राण्याचे मांस खाऊ नये असे सुद्धा इस्लामच्या नियमांमध्ये मानले जाते. या इस्लाम पद्धतीच्या अगदी विरुद्ध पद्धत ही हिंदू आणि शीख धर्माने मान्य केलेली आहे आणि या पद्धतीला झटका पद्धत असे म्हणतात. या पद्धतीमध्ये शस्त्राच्या एकाच फटक्यात म्हणजे एकाच घावात प्राण्याची कत्तल केली जाते, त्याचा जीव घेतला जातो. त्यामुळे प्राणी घाबरून जात नाही आणि मरताना तो तळफळत नाही असे मानतात. आणि असा प्राण्याचा जीव घेताना ते कोणत्याही देवाचे नाव घेत नाहीत. पूर्वीच्या काळात प्राण्यांचा बळी अशाच पद्धतीने दिला जायचा. मांस मिळवण्याच्या ह्या दोन वेगवेगळ्या पद्धती असल्या तरीही या दोन्ही पद्धतींचा उद्देश हा मांस किंवा मटन मिळवणे हा आहे आणि त्यामुळे हलाल विरुद्ध झटका असा वाद पेटवण्यात काहीही अर्थ नाही. आणि त्यातही नितेश राणे यांनी झटका मटन सर्टिफिकेशनच्या अगोदर मल्हार हा शब्द जोडला आणि मल्हार हा शब्द म्हणजे बहुजनांच्या देवाचे नाव आहे, त्यामुळे हा वाद आणखीनच पेटण्याची शक्यता वाटते. तशा बातम्या सुद्धा ऐकायला येत आहेत. त्यामुळे हलाल विरुद्ध झटका मटन असा वाद न पेटवता ज्याला ज्या प्रकारचे मांस खायचे, ज्या प्रकारचे मटन त्याला खायचे ते खाऊ द्यावे. आणि या कारणावरून हिंदू विरुद्ध मुसलमान असा वाद पेटवू नये असे मला वाटते. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते ते कृपया कमेंट करून सांगा.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.